नमस्कार, स्वागत है आपका iNews28 में। आइए बात करते हैं महाराष्ट्र की कुछ खास खबरों की।
धापेवाडा परिसरामधील निवडणूक शांततेत, पोलीस विभागाची निवडणुकीवर होती बारीक नजर. nagpur जिल्ह्यातील सावनेर कळमेश्वर या विधानसभेकडे सर्व विदर्भाचे लक्ष लागले होते. ही विधानसभा माजी मंत्री सुनील केदार यांचा बाह्यगड मानला जाते. या विधानसभा क्षेत्रामध्ये धापेवाडा हे गाव येत असून हे गाव दळणवळण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे जन्मस्थळ गाव, त्यामुळे या गावाकडे सगळ्या पार्टीच्या नेत्यांची नजर असते. या गावात एकूण मतदान 73.56% एवढे झाले. धापेवाडा या गावामध्ये मतदानाच्या वेळी पोलीस बंदोबस्तसह कमांडोची नेमणूक करण्यात आली होती. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सावरूचे अनिलजी मस्के यांनी चोख बंदोबस्त लावला होता आणि प्रत्येक घडामोडीवर त्यांची बारीक नजर होती. गावात कोणता अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्यांनी स्वतः जोखीम घेऊन पोलिसांना व कमांडरना नजर ठेवण्यास सांगितले होते. यावेळी सावनेर पोलीस स्टेशन निरीक्षक उमेशजी पाटील, कळमेश्वर तहसीलदार रोशन मकवाने, निवडणूक अधिकारी सर्वांचा नजरा शांततेत मतदान व्हावे याकडे लागल्या होत्या. यावेळी धापेवाडा या ठिकाणी शांततेत मतदान पडले असून वयोवृद्धापासून तर नवीन मतदार यांनी उत्सुकतेपणे मतदानाचा अधिकार पार पाडला. धापेवाडा शहरात सकाळपासून मतदान सुरू झाले होते व सकाळपासूनच मतदानाची उत्सुकता पाहायला मिळत होती. दुपारी 12 नंतर मतदान करण्याकरिता थोडी गर्दी झाली होती, परंतु निवडणूक अधिकारी व पोलीस विभाग यांनी शांततेत मतदान पार पाडण्यास थोडी मदत केली. या ठिकाणी भाजपाचे व काँग्रेसचे उमेदवार मतदान केंद्रात भेट देऊन निघून गेले. धापेवाडा या गावातील मतदान शांततेने पार पडले. आता या गावाचा कल कोणत्या राजकीय पार्टीकडे जातात याकडे साऱ्या धापेवाडा शहराचे लक्ष लागले असून 23 तारखेला कोणाचा गुलाल असेल याची मतदाता उत्सुकतेपणे वाट बघत आहे. nagpur ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.